शुक्रवारी नावडे येथील परशुराम जोमा म्हात्रे विद्यालयाचा सुवर्ण महोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. एकोणीसशे पासष्ट रोजी आत्माराम धोंडू म्हात्रे यांच्या गोठ्यातील जागेपासून सुरुवात करणाऱ्या या शिक्षण संस्थेचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. आजच्या या सुवर्ण महोत्सवाच्या सोहळ्यासाठी माजी कृषी मंत्री व रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील तसेच माननीय विवेक पाटील उपस्थित होते. नावडे तळोजे येथील बहुजन समाजाच्या मुलांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, दुर्गम ग्रामीण विभागातील मुलांना शिक्षण मिळावे या हेतूने स्वर्गीय दत्तूशेठ पाटील यांनी सुरू केलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या भावी पिढीला सक्षम करण्याचे काम दत्तूशेठ पाटील यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत केले. दत्तूशेठ पाटील यांचा विधायक व शैक्षणिक कार्याचा वसा बाळाराम पाटील चालवत आहेत, असे गौरवोद्गार यावेळेस माननीय शरद पवार यांनी काढले.
मला आनंद वाटला की यामध्ये जे बदल होत आहेत त्या बदलामध्ये स्थानिक लोकांना सुद्धा लाभ कसा होईल याची काळजी या भागातल्या नेतृत्वाने सातत्याने केली, ती आजही चालू ठेवलेली आहे. रयत शिक्षण संस्थेचं रोपटं या ठिकाणी लावलं गेलं. आज पन्नास वर्ष झाली. आता बाळाराम पाटलांनी सांगितलं की जवळपास पंधरा हायस्कूल आजूबाजूच्या परिसरामध्ये तरी या ठिकाणी लोकांची मागणी रयत शिक्षण संस्थेच्या शाखेला आहे. आणि त्याचं कारण कर्मवीर अण्णांची शिकवण सामान्य माणसाला सहजपणानं प्रवेश मिळून शिक्षण देण्याच्या संबंधीची संकल्पना ही ठिकठिकाणी राबवली जाते, तशी इथे राबवली जाते. या लहानशा हायस्कूलमध्ये आज आत्ताच बाबासाहेबांनी सांगितलं की आठ कोटी रुपयाचा निधी उभा करून हा शैक्षणिक संकुल उत्तम कसा होईल या संबंधीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. मी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शैक्षणिक चळवळीच्या कामाच्या निमित्तानं जात असतो, पण नावड्यासारख्या ठिकाणी आठ कोटी रुपये उभं करून एक आधुनिक संकुल उभं करण्याच्या संबंधीचा बाळाराम पाटलांचा प्रयत्न हा मला महाराष्ट्रातल्या अन्य ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आज हे काम त्यांनी चालू घेतलंय. दत्तूशेठ यांच्यानंतर हा विधायक आणि शैक्षणिक कामाचा वसा हा पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न अत्यंत महत्त्वाचे आणि मोलाचे आहेत. तुमच्या सगळ्यांची सगळी शक्ती आणि पाठिंबा या त्यांच्या प्रयत्नांच्या पाठीशी असली पाहिजे. माझी खात्री आहे की त्यामुळं हे संकुल तर उत्तम उभं राहील, पण त्या संकुलामधून या भागातलं आमच्या खेड्यापाड्यातल्या मुला मुलींना आयुष्याच्या कुठल्याही संघर्षाला, कुठल्याही आव्हानाला तोंड देण्याच्या संबंधीची शक्ती ज्ञानाच्या माध्यमातून प्राप्त होईल आणि तेच काम या ठिकाणी करण्याच्या संबंधीचा विचार आहे.
माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष या नात्याने शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस बाळाराम पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. परशुराम जोमा म्हात्रे विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये योगदान देणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. आठ कोटीचे अंदाजपत्र डोळ्यापुढे ठेवत संस्था आगामी काळात एका भव्य दिव्य रूपात दिसेल असे त्यांनी सांगितले.
गत पन्नास वर्षामध्ये या ठिकाणी सुमारे साडेचारशे सेवक आपली सेवा देऊन गेलेले आहेत. या शाखेचे पंधरा हजार नऊशे पासष्ट माजी विद्यार्थी या ठिकाणाहून शिक्षण घेऊन गेलेले आहेत. आणि आपण सारी मंडळी आज जो प्रयत्न करतोय, येणाऱ्या अमृत महोत्सवाच्या वेळेस या शाळेचा अभिमान आपल्या उरीही दाटला पाहिजे आणि त्यावेळेस शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्याही उरी दाटला पाहिजे, या भावनेनं, या उद्देशानं आपण सारी जण काम करणार आहोत. आज प्राचार्य मोहन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदुसष्ट जणांचा स्टाफ या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. या शाखेचे स्थानिक सल्लागार समितीचे चेअरमन पुंडलिक शेठ म्हात्रे, I T आयचे चेअरमन पंढरीनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली या विभागातील स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. सुवर्ण महोत्सवाच्या या प्रसंगी माजी विद्यार्थी संघटनेनं या कामामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि स्थानिक स्कूल कमिटी आणि माजी विद्यार्थी संघटना यांच्या माध्यमातून या परिसरातील माजी विद्यार्थी, संस्थेचे हितचिंतक, या परिसरातील ग्रामपंचायती, तळोजा एम I D सीच्या परिसरामध्ये असणारे कारखाने आणि या परिसरामध्ये व्यवसाय करण्यासाठी आलेले बिल्डर मंडळी, या साऱ्यांची सांगड घालून सुमारे आठ कोटी रुपयाचा निधी साहेब या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आम्ही जमा करणार आहोत आणि त्याचा अतिशय शिस्तबद्ध चोखंदळ असा विनियोग या शाळेच्या प्रगतीसाठी करणार आहोत. त्यावेळेस ज्या वेळेस आम्ही आपल्याला या शाखेमध्ये बोलवू त्यावेळेस या शाळेचं स्थित्यंतर झालेलं निश्चितपणे आपल्याला वर्षभराच्या नंतर पाहायला मिळेल, असं या कार्यक्रमाप्रसंगी मी आवर्जून नमूद करू इच्छितो.
यानंतर माननीय शरद पवार यांच्या हस्ते या शैक्षणिक संस्थेतील माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अरविंद म्हात्रे, माजी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख बबन पाटील, राम करावकर, माजी पंचायत सभापती गोपाळ भगत, ॲडव्होकेट मदन गोवारी, प्राचार्य मोहन पाटील, डॉक्टर मोतीराम कोशारकर, एडी पाटील यांचा त्यात समावेश होता. माननीय सुनील तटकरे यांच्या हस्ते संस्थेच्या संकेतस्थळांचे लोकार्पण करण्यात आले, तर माननीय शरद पवार यांच्या हस्ते सुवर्ण पर्व या स्मरणिकेचे प्रकाशन देखील करण्यात आलं.
या कार्यक्रमात रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुरेश टोकरे, माजी नगराध्यक्ष जेम म्हात्रे, राष्ट्रवादीचे रायगड जिल्हा अध्यक्ष वसंत ओसवाल, रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अरविंद म्हात्रे, बांधकाम व अर्थ सभापती चित्रा पाटील, महिला व बालकल्याण सभापती विद्या बबन मुकादम, पनवेल विधानसभेचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, तालुका चिटणीस नारायण शेठ घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र पाटील, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख बबन पाटील, जी आर पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळेस उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.